BMC कार्यकारी सहाय्यक भरती. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, BMCची अजूनही तटस्थ भूमिका दिसत आहे. मात्र एक क्वेश्चन विद्यार्थ्यांना वारंवार त्यांच्या डोक्यात येत आहे की मी फर्स्ट अटेम्प्ट जे पासिंग सर्टिफिकेट होतं ते मी कॉलेजमधून बनवून आणलं होतं. कारण बघा विद्यार्थ्यांनो, मी तुम्हाला फर्स्ट माझ्या ज्या यूट्यूब चॅनलवरती जे जे व्हिडिओ आहेत त्यात मी तुम्हाला प्रामुख्याने एक गोष्ट सतत सांगत होतो की बघा विद्यार्थ्यांनो, जेव्हा तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला जेव्हा ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट करण्यास सांगतात तेव्हा ती गोष्ट केली तर ते चालतं. परंतु विद्यार्थ्यांनो, तुमचं असं आहे की तुम्हाला कोणतीही गोष्ट जर दिसली तुम्ही लगेच त्याच्या मागे तुम्ही जातात. BMCने अशा कोणत्याही स्वरूपात तुम्हाला कॉलेजमधून किंवा कोणत्या शाळेमधून तुम्ही तुमचं फर्स्ट अटेम्प्ट सर्टिफिकेटवर तुमचं लेटर, त्यांचं हेडपॅड जे असतं स्कूलचं किंवा कॉलेजचं, त्याच्यावर तुम्ही लिहून त्यांच्या सही शिक्का घेऊन या, असं तुम्हाला कुठेही BMCने सांगितलं नव्हतं. मात्र तरीही तो जो फॉर्मॅट होता तो फॉर्मॅट असा सर्क्युलेट होत होता की जसं तो BMCच्या ऑफिशियल वेबसाईटवरून आलेला आहे. मग काही विद्यार्थ्यांनी तो अपलोड केलेला आहे. मग विद्यार्थ्यांनो, त्याच्यावर वारंवार तुम्ही मला क्वेश्चन विचारत आहेत की सर मी ते अपलोड केलं आहे आणि माझा फॉर्म जो आहे मी तो सबमिट केला आहे, मग ते चालेल का? मग विद्यार्थ्यांनो, ते चालणार आहे, तुमचा फॉर्म रद्द होणार नाही. मात्र विद्यार्थ्यांनो, ज्या विद्यार्थ्यांनी अजून फॉर्म भरला नसेल तर तुमच्यासाठी त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमचं डिग्री सर्टिफिकेट, जे तुमचं डिग्री सर्टिफिकेट असतं, म्हणजे तुम्ही जेव्हा पास होतात, पासिंगनंतर तुमचं मार्कशीट जे असतं, मार्कशीट हे वेगळं असतं, मार्कशीटवर आपले मार्क्स असतात आणि डिग्री सर्टिफिकेटवर आपण कोणत्या ग्रेडने पास झालो, कोणत्या वर्षी पास झालो, आपलं नाव, आपलं PRN, अशा संपूर्ण गोष्टी या डिग्री सर्टिफिकेटवर असतात. आणि जे विद्यार्थी सांगत आहे की मार्कशीट अपलोड करा, ते विद्यार्थी मार्क्स म्हणजे त्याच्यावर मार्क्स दिलेले असतात, आपलं नाव असतं, कॉलेजचं नाव असतं. मग विद्यार्थ्यांनो, तुम्ही काय अपलोड करायचं आहे, तो तुमचं डिग्री सर्टिफिकेट जे आहे, जे तुमचं डिग्री सर्टिफिकेट असेल ते तुम्ही तेथे अपलोड करू शकता. हे झालं पदवीसाठी. आणि जे विद्यार्थी दहावीसाठी असतील त्यांनी दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट जे असतं ते बोर्ड सर्टिफिकेट त्या फर्स्ट अटेम्प्ट पासिंग सर्टिफिकेटच्या तक्त्यात त्यांनी अपलोड करायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही फॉर्म जे आहे ते तुम्ही चुकीचा भरू नका किंवा कोणत्याही गोष्टीचा तुम्ही खूप लाईटली घेऊ नका, कारण विद्यार्थ्यांनो या गोष्टीनंतर तुमचं अपात्रमध्ये तुमचं अपात्रते सिलेक्शनमध्ये तुमचं नाव येण्यास जास्त कारणीभूत ठरतं. मग नंतर तुम्हाला मग खूप टेन्शन येतं आणि मग तुम्ही वारंवार कोणत्याही प्लॅटफॉर्मवर जाऊन तुम्ही वारंवार क्वेश्चन विचारत असतात, मात्र त्यातून तुम्हाला तुमच्या समाधान होईल असं तुम्हाला आन्सर मिळत नाही, तेव्हा तुम्ही खूप टेन्समध्ये येतात. म्हणजे एक्झाम देण्याच्या अगोदरच फॉर्मसाठी मुलं इतके टेन्स आहेत, एक्झामच्या म्हणजे एक्झाम अभ्यास करणं तर त्यांचं खूप लांब आहे, फक्त फॉर्म भरण्यासाठीच त्यांची धावपळ सुरू आहे. हे पाहून मला खूप आश्चर्यही वाटतंय आणि खूप म्हणजे BMCने या गोष्टी का केल्या असाव्यात ते BMCलाच माहिती. मात्र विद्यार्थ्यांसोबत असं घडत असताना एक टीचर म्हणून किंवा एक गाईड म्हणून असं वाटतं की विद्यार्थ्यांसोबत फॉर्म भरण्यासाठी त्यांची धावपळ सुरू आहे की फॉर्म कसा भरायचा, अजून त्यांची एक्झामसुद्धा बाकी आहे, सिलेक्शन होईल तेव्हा होईल, मात्र पहिल्याच पायरीवर किंवा पहिल्याच स्टेपवर त्यांना अपात्र केलं गेलं आहे काही विद्यार्थ्यांना. म्हणून विद्यार्थ्यांना जे पात्र असतील त्यांनी व्यवस्थित फॉर्म भरा. आता तुम्हाला समजलं असेल की कुठल्या गोष्टी अपलोड करायच्या आहेत. मी तुम्हाला वारंवार सांगत होतो की तुम्ही 2-3 दिवस थांबा, तुम्ही जिथपर्यंत फॉर्म भरला आहे तिथपर्यंत तुम्ही भरून घ्या. मात्र कोणत्याही तुम्ही ते सर्टिफिकेट घेऊन आला असाल, ठीक आहे, वेल अँड गुड आहे. कारण बघा ते जे सर्टिफिकेट होतं ते ऑफिशियली सर्क्युलेट होत नव्हतं, ते कोणीतरी म्हणजे कोणीतरी माध्यमातून ते सर्क्युलेट होत होतं. असं मी नाही म्हणत आहे की ते रॉंग सर्टिफिकेट होतं किंवा तुम्ही ते रॉंग घेऊन आला आहात, ते तुम्ही राईट घेऊन आला आहात. मात्र विद्यार्थ्यांनो जेव्हा ऑफिशियली स्टेटमेंट असतं, ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये जेव्हा तसं दिलेलं असतं किंवा ऑफिशियल जेव्हा एखादं स्टेटमेंट येतं किंवा ऑफिशियली गोष्टी जेव्हा लिखित स्वरूपात असतात त्याच गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवत जा. म्हणून मी सांगतो तुम्हाला, लक्षात ठेवा विद्यार्थ्यांनो, ऑफिशियल नोटिफिकेशन एकदा तरी पूर्ण वाचत जा किंवा रीड करत जा. जे विद्यार्थ्यांना ही सवय नसेल त्यांनी ही सवय लावून घ्या. म्हणून विद्यार्थ्यांनो आता तुमचं जे असेल, तुमचं जे टेन्शन असेल ते थोडं लांब गेलं असेल की आता कोणत्या प्रकारचं आपण सर्टिफिकेट लावायचं किंवा कोणत्या प्रकारचं सर्टिफिकेट अपलोड करायचं. ज्यांनी अगोदर अपलोड करून ठेवलं आहे ज्या फॉर्मॅटमध्ये ते सुद्धा चालणार आहे. मी असं नाही म्हणत आहे की ते रद्द होईल किंवा त्याला क्वेश्चन मार्क मी उपस्थित करत आहे. मी अशा भानगडीत पडत नाही आहे. ते तुम्ही तुमचं बघून घ्या, तुम्ही जे अपलोड केलं असेल ते करा. पण मी जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सांगतो आहे की तुम्ही तुमचं डिग्री सर्टिफिकेट विथ जर तुम्ही मार्कशीट त्याच्यासोबत लावली आणि PDF बनवून जर व्यवस्थित अपलोड केली तरी वेल अँड गुड. फक्त तुम्ही मार्कशीटची म्हणजे जे डिग्री सर्टिफिकेट असतं पदवीचं ते अपलोड केलं तरी वेल अँड गुड.
दहावीचं जे बोर्ड सर्टिफिकेट असतं ते अपलोड केलं, वेल अँड गुड, तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट होऊन तुम्ही एक्झाम देऊ शकता. जे इलिजिबल कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी मी ही गोष्ट सांगत आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, वारंवार तुम्ही विचारू नका की मी केलं आहे तर आता काय करू, कारण आता तुम्हाला प्रत्येक जे आहे ते तुम्हाला हेच सांगतील की तुम्ही काय अपलोड करायचं. मात्र मी माझ्या या चॅनलवर मी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं फॉर्मेट दिलेलं नव्हतं आणि देणारही नाही, कारण ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये जे असतं त्याच गोष्टींवर मी चर्चा करतो, बाकीच्या गोष्टींवर मी चर्चा करताना दिसत नाही. तुम्हाला जे कोणी सांगत असतील ते वेल अँड गुडच असेल तुमच्यासाठी, तसे तुम्ही राहू शकतात, त्यात आपलं काही दुमत नाही. पण जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी व्यवस्थित फॉर्म भरा, त्याच्यात काहीही चुका करू नका. चला विद्यार्थ्यांना, आता तुमची रजा घेतो. धन्यवाद.